नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
या ठिकाणी आपण साहेबांच्या हस्ते कृषी विभागाच्या विविध योजनांच्या माहिती पुस्तिकेचे या ठिकाणी विमोचन करीत आहोत. त्यामध्ये बियाण्याची उगवण शक्ती तपासणी, बीज प्रक्रिया करण्याबाबतची माती परीक्षा, जमिनीची आरोग्य पत्रिका, बीबी वर बेडवर सोयाबीनची लागवड आणि हुमणीचं कीड नियंत्रण या सर्व बाबीचे आपण जे काही माहिती पुस्तिका आहे या ठिकाणी माननीय आमदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी त्याचं विमोचन या ठिकाणी होत आहे.
मगाशी मी माझं मनोगत किंवा मला जे सांगायचं होतं ते सांगितलेलं आहे, पण त्यात एक विषय मी मुद्दाम राखून ठेवलेला होता की तो विषय मला फक्त आमदार साहेबांच्या समोर आणि शेतकऱ्यांच्या समोर मांडायचा होता. आणि तो विषय असा आहे की जसं की आता या पूर्ण कृषी विभागाच्या मीटिंगमध्ये आपण पहिल्यापासून सांगत आलोय निविष्ठाच्या बाबतीत की युरिया आणि डीएपी थोडासा सेन्सिटिव्ह विषय झालेला आहे. पुरवठा दरवर्षीपेक्षा युरियाचा आहे व्यवस्थित, फक्त डीएपीचा पुरवठा कमी आहे, वरूनच आवंटन कमी आलेलं आहे. आणि त्यामुळं यामध्ये विक्री करत असताना हे जे कृषी निविष्ठा केंद्र बंधू आहेत, आता प्रत्येक जण आपल्या इथं शेतकरी जसे आहेत तसेच आपले कृषी निविष्ठा विक्रेते बंधू आहेत, तसेच आम्ही शासकीय यंत्रणा आहे, तुम्ही शासन म्हणून आहे, हे सगळं शेतकऱ्यांसाठी आहे. आणि यामध्ये प्रत्येकाच्या जबाबदारी आणि प्रत्येकाचे कर्तव्य आहे. त्यामुळे मला हे सगळ्यांच्या आणि आमदार साहेबांच्या समोर सांगायचं आहे, जे काही खतं उपलब्ध असतील ती खतं कोणत्याही प्रकारची लिंकिंग होणार नाही, कोणत्याही प्रकारची दरवाढ किंवा समजा डीएपीचं पोतं तेराशे पन्नास सबसिडीवरती असेल तर ते तेराशे पन्नासलाच त्याची विक्री व्हायला पाहिजे. त्याच्यासोबत कोणत्याही इतर खतांची तुम्ही विक्री किंवा कंपल्शन करायचं नाही आहे. शासनाच्या केंद्र शासनाच्या गाईडलाईन प्रमाणे काही जैविक खतं तुम्ही रासायनिक खतासोबत वापरा, जसं की जे आपलं हे असतं काही खतं आहेत की ते लिंकिंग त्याला आपण म्हणणार नाही, पण रासायनिक खताचा पुरवठा थोडासा कमी करण्यासाठी काही जैविक खतं वापरा म्हणून शासनानं सांगितलेलं आहे. पण याचा अर्थ असा होत नाही की ते शेतकऱ्यांना तुम्ही कंपल्शन करा, तुम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करा, त्यांना ते पटत असतील ती खतं घेणं तर ते घेतील. आपण केंद्र शासनानं कुठलेही कंपल्शन केलेलं नाही की तुम्ही खतं लिंकिंग करा किंवा काही करा, त्यामुळं कोणत्याही खताची साठेबाजी होणार नाही. दुकानामध्ये खतं अवेलेबल आहेत आणि शेतकऱ्यांना त्याचा पुरवठा होत नाही किंवा शेतकरी येऊन थडकून चालले आणि तुम्ही त्यांना डीएपीचं खत दुकानात किंवा तुमच्या गोडाऊनमध्ये असून सुद्धा देत नाहीत, अशा जर तक्रारी आल्या तर मी आपल्या इथं लहाने साहेब आहेत, नारनाळकर साहेब आहेत आणि मी स्वतः सुद्धा येणार आणि त्या जागेला डायरेक्ट स्टॉप सेल देऊन तुमचे लायसन्स सस्पेंड करण्याची कारवाई मी करायला लावणार.
आणि इसेन्शियल कमॉडिटी ऍक्ट असेल किंवा बाकीचे फर्टिलायझर कंट्रोल ऑर्डर एकोणीसशे पंच्याऐंशी असेल, ह्या कायद्याअंतर्गत तुमच्यावरती गुन्हे देखील दाखल करायला लावणार. हे मी सगळ्यांच्या समोर अतिशय जबाबदारीपूर्वक सांगतोय. कोणाचीही तक्रार येऊ नये, सर्वांना खताचं व्यवस्थित वाटप व्हावं आणि जर शेतकरी सुखी झाला, त्याला उत्पन्न वाढवून मिळालं तरच तुमचा त्याच्यामध्ये फायदा आहे. तर तू विन विन सिच्युएशन असली पाहिजे, शेतकऱ्यांना खतं पण मिळाली पाहिजेत आणि तुमचा व्यवसाय पण झाला पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्याला हे सगळं जे खरीपचं नियोजन आहे ते करायचं आहे. त्यामुळे कोणतेही गैरप्रकार होणार नाहीत आणि जर झाले तर ते आम्ही त्याच्यावरती व्यवस्थित कारवाई करणार आहे. देगलूरमध्ये आत्ताच आपण दोन स्टॉप सेल दोन दुकानदारांना दिलेले आहेत काही गैरप्रकार आढळून आल्यामुळं. किनवटमध्ये आणि हिमायतनगर या दोन ठिकाणी काही विनापरवाना खत विक्री होत होती, ते सुद्धा आम्ही कृषी विभागाच्या वतीनं तिथं आम्ही टीम पोहोचवून ते खत विक्री जी होत होती विनापरवाना त्याच्यावरती एफ आय आर दाखल केलेले आहेत या खरीप हंगामामध्ये. त्यामुळे अशा कोणत्याही प्रकारचे गैरप्रकार होणार नाहीत याची सर्वजण काळजी घ्यावी. धन्यवाद.
माननीय आमदार आपले सर्वांचे लाडके जितेश भाऊ अंधारपूरकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली उद्घाटन तसंच आढावा बैठक खरीप हंगाम मार्गदर्शन सभा आयोजित केली. त्यांनी एवढ्या धावत्या वेळेतून वेळ काढून आपल्याला वेळ दिली शेतकऱ्यासाठी, म्हणून मी सर्वप्रथम साहेबांचा निश्चित आभार करतो कृषी विभाग देगलूरतर्फे तसेच सर्व शेतकऱ्यातर्फे. सर, आपण कृषी विभागासाठी कृषी भवन तालुका कृषी कार्यालय देगलूर येथे उभारण्यासंबंधी घोषणा केलेली आहे. मी सर्वप्रथम कृषी विभाग देगलूरतर्फे आपले सर्वांची टाळ्या. सर, आपले देशमुख साहेबांनी एक प्रश्न उपस्थित केला होता पीक विमा संबंधात. खरंच ते अतिशय शेतकऱ्याच्या ऐरणीचा प्रश्न आहे. त्याच्यात अगोदर असा होता की प्रकार तीन प्रकारे आपण मदत देत होतो. एक होती ॲडव्हर्सिटी, म्हणजे पंचवीस टक्के जर सरसकट नुकसान झालं त्यामध्ये देत होतो. आणि दुसरी म्हणजे अशी होती पद्धत की ती काढणी पश्चात, काढणी पश्चात म्हणजे एखाद्या वेळेस मोठा पाऊस झाला, सरांनी सांगितलं आता की मागच्या वेळेस आपल्याला दोन सप्टेंबरला पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला होता, की त्या क्षणी आपल्याला ऑन the spot जर शेतकऱ्याला काही द्यायचं असेल तर त्यात काढणी पश्चात सर्वे होत असा. आणि तिसरी पद्धत अशी होती की आम्ही सरसकट आणेवारी पद्धत जुनी आपण पीक कापणी प्रयोगावर मार्चच्या नंतर देतो ती. ह्या तीन प्रकार होते की कुठंतरी आपला चान्स लागत होता शेतकऱ्याला. तर माझी विनंती आहे सर की आम्ही ॲडव्हर्सिटीमध्ये आम्ही कृषी कृषी पर्यवेक्षक करत राहत होतो सरसकट सर्वे. आम्ही जे आता आम्ही काही बहिणी आहेत, आम्ही पण आहोत सोबत, तर त्यामध्ये पंचवीस टक्के कसं होतं आम्ही सरसकट देण्याचा प्रयत्न करत होतो पॉझिटिव्ह व्हावा. परंतु काढणी पश्चात आता ह्याच्यामध्ये ते पण तुम्ही स्वतः त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन बऱ्यापैकी त्याला आपण शेतकऱ्यांना मदत झाली सर, आपण स्वतः म्हणा. परंतु जेव्हा आपण पीक कापणी प्रयोगाचा सर्वे घेता आपण, त्यामध्ये काय होते की मर्यादा आहे सर. अगोदर सत्तर टक्के आमचं मानक होतं, म्हणजे कापणी प्रयोग जे केले असते सत्तर टक्के आमचा कृषी सहाय्यक किंवा आम्ही केलेले सर्व मागणी तिन्ही एजन्सी द्यायची, त्याच्यात कृषी विभाग आहे, पंचायत समिती आहे, महसूल विभाग आहे. परंतु आता तसं नाही सर. मग ते आमची बी त्याच्यात टेक्नॉलॉजी वाढत चालली सर. गव्हर्नमेंटमध्ये सत्तरचं साठ टक्के झालं सर मागच्या वर्षी. साठ टक्के आम्ही आमचं खरं धरणार आणि चाळीस टक्के ए I technique sir, आपण थोडक्यात थोडक्यात सांगायचं. आणि त्याच्या पुढे जाऊन आता सर पन्नास पन्नास झाले, म्हणजे पन्नास टक्केच अधिकार आहेत आम्हाला. कुणाला वाटत असेल की कृषी विभागाचं झालं नाही, त्याच्यामुळं आमची एक विनंती आहे सर. आणि माझी अजून एक एक विनंती आहे सर, आपण काळूगट्ट्याला गेला होता तुम्ही, दोन मुलं वारले होते, त्याच्यामध्ये आपण विजिट केला तर आम्ही पण कृषी विभागातर्फे विजिट करू. परंतु विषय असा झाला की दोन्ही सारखे मुलं होते सर, शेतकऱ्यात पडून वारले होते, परंतु एका मुलाच्या नावावर वडिलाच्या नावावर शेती होती सर. आपण त्याला दोन लाख दिले सर काळूगट्ट्यामध्ये, बावीस तेवीसचा विषय सर. आणि एका मुलाच्या आजोबाच्या नावावर शेती होती. आज परंपरा अशी आहे सर की जर जॉईंट फॅमिली असेल तर तिथं आजही आजोबाच्या नावावर आहे सर. समजा आजोबाच्या नावावर शेती आहे, वडिलांच्या नावावर नाही, आणि जॉईंट फॅमिली प्रकार आहे. तर माझी एक विनंती आहे सर, आज अजून एक भूतल प्रक्रियेचा प्रकार असाच झाला होता, आम्ही काम करताना बघितलं. तर जर समजा जॉईंट फॅमिली असेल सर, आजोबाच्या नावावर जर शेती असेल तर त्याला कमीत कमी थोडं जर आज आपले गोपीनाथ मुंडे अपघात विम्यामध्ये जर सूट दिली तर ते एक बरं राहील. मी सर निश्चितच आपला आभारी आहे. त्याच्यानंतर आपले एडीओ सर, मी सर आपलं अभिनंदन करतो की आपण खात्यामध्ये गेल्या वर्षी मंडळाची सभा घेत होतात खरीपला, आता एडीओ झालात. निश्चितच आपलं सर्वतर्फे अभिनंदन करतो सर, कारण निश्चित चांगली अभिमानास्पद गोष्ट आहे सर. आणि त्याच्यानंतर आमचे सर्वांचे मार्गदर्शक गीते सर, गीते सर अतिशय आम्हाला वेळोवेळी पाठपुरावा करतात सर. नानाजी देशमुखच्या बाबतीत, नानाजी देशमुखच्या बाबतीत प्रत्येक समितीनी प्रत्येक मिटिंगनी मला पर्सनली कॉल असतो सुपरवायझर लेवलला. सरांचं एवढं बारीक लक्ष आहे त्याच्यावर, निश्चितच आपण चांगलंच करू, कारण आता आम्हालाही ओळख गाव आहे माझं आता त्याच्यामुळे आम्हालाही काहीतरी करायचं आहे, आपण त्याच्याबद्दल चर्चाही केलेली आहे निश्चित सर. आणि आमचे तालु आपल्या तालुक्याचे तालुका सर अतिशय पोटतिडकीनं काम करतात सर. आपण संभाषण ऐकलंय, अजून कोणी हल्लं नाही सरांनी. आपण येण्याच्या अगोदर एक दीड तास मार्गदर्शन, आता ह्या अर्धा एक तास केलंय. निश्चितच सर आपलंही कृषी विभाग तालुका कृषी अधिकारी यांचं यांच्या स्टाफतर्फे आभार व्यक्त करतो. आपले तालुक्याचे कृषी अधिकारी पंचायत समिती लहाने सर, आपणही कालपासून मेहनत घेतात, आपलंही आम्ही आभार करतो. आणि सोनकांबळे साहेब आमचे नेहमीच नेहमीच आपल्या कुठल्याही शेतकऱ्यासाठी पुढाकार घेऊन नेहमी काम करत राहतात, त्यांचेही आभार करतो. आता आमचे रेड्डी साहेब, रेड्डी साहेब आमचे काका पंचायत समिती सदस्य गेले माझी, त्यांचाही आभार व्यक्त करतो. आमचे प्रशांत पाटील मित्र आचेगावकर यांनी उपस्थित राहिले. सॉरी, आता याच्यामध्ये यादराव देशे पंचायत समिती सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती यांचाही मी आभार व्यक्त करतो. कुरंदे साहेब आपलंही आभार व्यक्त करतो. आमचे देशमुख साहेब, अभय देशमुख साहेब यांचाही आभार व्यक्त करतो. सरपंच प्रतिनिधी निलेश देसाई आले तिथं बहुतेक, त्यांचाही आभार व्यक्त करतो. आपले शेती गटाचे अतिशय चांगलं काम करत आहेत अरविंद बोंबले, आमचे ज्युनियर सहकारी आहे कृषी, आम्ही ॲग्रिकॉसला असताना त्यांनी अतिशय चांगला प्रकल्प उभा केला एफ पी ओमध्ये सर, तेलाचा उद्योग चालू केला, ते तुमचाही आभार व्यक्त करतो. आणि आमचे संभाजी पाटील आता त्यांनी पण असे एफ पी ओ चालू केले, तेही क्लब केलं, आता चांगले केले, त्यांचाही त्यांचाही आभार व्यक्त करतो. आपल्या कृषी सेवा केंद्राचे अध्यक्ष आपले गणेश कृषी सेवा केंद्राचे मालक अचिंतलवार सावकार यांचाही मी आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी वेळात वेळ काढून आपण तुमच्या सगळ्यांचं स असोसिएशनचं आभार व्यक्त करतो. त्याच्यानंतर आमचे वळदचे उपसरपंच यशवंत सूर्यवंशी यांचाही आभार व्यक्त करतो. पत्रकार बंधू आमचे मित्र चंद्रकांत गज्जलवार तसेच सर्व पत्रकार यांचाही आभार व्यक्त करतो. तसेच आपले शेतकरी बंधू सगळे आपल्या जवळपास अकरा बारा वाजल्यापासून आपण इथं हजर आहात. आपलं निश्चित आता येडूरपासून आले ते पाटील, सकाळपासून उठले नाहीत, तुमचंही आभार व्यक्त करतो. आणि या सर्वांचं परिश्रम घेणारे आमचे तालुका बी टी एम आमचे आचमारे साहेब, जे की दोन दिवसापासून हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपण परिश्रम घेतात, आपले आचमारे साहेब आपलंही आभार व्यक्त करतो. माननीय अध्यक्ष अंतापूरकर साहेब यांच्या वतीने कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. धन्यवाद.